शाळेला लागली गळती,मुलांनीच हातात झाडू घेऊन काढलं पाणी. पेण तालुक्यातील रावे गावातील जिल्हा परिषद शाळा पूर्णपणे मोडकळीस आली असून पावसाळ्यात प्रतिवर्षी गळती लागते. अशावेळी मुलांना बसायलाही जागा नसते. यावर्षीही जोरदार पावसामुळे संपूर्ण शाळेला गळती झाल्याने मुलांनीच हातात झाडू घेऊन पाणी काढलंय. याबाबत ना ग्रामपंचायत गंभीर ना जिल्हा परिषद गंभीर. त्यामुळे मुलांना शाळेत रेनकोट घालून बसण्याची वेळ आली असून पालकांनी मुलांना शाळेत पाठवावं की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय.